दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, सिंदखेडगाव, तालुका निलंगा येथील एका इसमाने, बावीस वर्षाच्या तरुणाने आंब्याच्या झाडाला गळफास घेतलेला आहे. तो एका बँकेचे पैसे देणं होता, त्यामुळे त्यानं फाशी घेतली अशी प्राथमिक आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या घरच्यांशी बोलून नेमकं कारण काय याची अधिक चौकशी करत आहोत. चौकशी करून रीतसर मार्गे आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. तसेच सर्व तरुणांना माझी विनंती आहे की आपण असं कधीही अशा टोकाचे पाऊल उचलू नये.
माझ्या लेकराला वारंवार फोन करत होते, प्रेशर टाकले. माझा लेकरू घाबरून घाबरून त्यानं का करू मी आता, आईला सांगू का बापाला सांगू, घाबरूनच गेलं. अखेरी जीवनाचा टोक पहिल्या टोकावरच आणला त्यानं. मला करता करजणार असेल माझं लेकरू गेलं, मला काय आहे आता माझ्या जगात, मला नाहीच देव. बँकवाले सगळं बँकवाल्यानं लय मला त्रास दिला माझ्या लेकराला, म्हणूनच माझ्या लेकरांना केले. बँकवाले असं जेवू देण्यासाठी फोन आला, बाहेर जात होतं, फोन संपला आणि घरात येत. जेवण खाणं चक सोडून दिलं माझ्या बाळानं. माझ्या लेकराचं वयच बावीस वर्ष होतं. राहण्यामान एकदम शांत वरतीचा माझा मुलगा होता, काहीच कुणाला बोलत नव्हता, काहीच नाही, समाधान जेवण नाही, काहीच नाही, ना कुणाला बोलणं. फोन आलं बाहेर जायचं, बोलायचं आणि यायचं. बाळा का झालं रे तुला, काही बी नाही, एवढंच म्हणायचं आणि गप्प बसायचं. जेव रे म्हटलं, जेवण सोडायचा, उगू बसायचा. आणि फोन केलं जाय. हे फायनान्सवाले, हे किसान क्रेडिटवाले माझ्या लेकराला बसूच देनीत, मला जेव्हा लेकराला जीव देनीत, काहीच नाही. माझं बाळच गेलं निघून, आम्ही त्याच्यावरच होतो करून करून खाणारे मला.
असं हे शिंदखेडगावच्या वतीनं मी गावचा एक प्रमुख नात्यानं सुशील बोलसुरे हा व्यक्ती हेतकरू होता आणि त्याचं कुटुंब त्याच्यावरच भागत होतं आणि अशा बँक फायनान्सच्या ह्या क्रेडिट कार्डमुळं त्याचा जीव गेलेला आहे. आणि त्या व्यक्ती अं, खरं खोटं करण्यासाठी व्हिडिओ कॉल करा अशी विनंती केला आणि नोटीस नंतर नोटीस पाठवला, तरी बी म्हणलं नाही मेल मेल खोटं बोलत आहे तुम्ही, मेलं नाही म्हणून, तरी आम्हाला व्हिडिओ कॉल करण्याला सांगितला. तरी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की सुशीलला योग्य न्याय मिळावा व आर्थिक लाभ मिळावा ही विनंती आहे आणि कठोर कारवाई ह्या फायनान्स व बँकवर करण्यात यावा.
आपला सुशील बोलसुरे हा व्यक्ती बावीस वर्षाचा स्वतःच्या पायावरती उभा टाकून पुण्या येथे आईवडिलाचं जे पूर्ण जीवन ते त्याच्या खांद्यावरती घेऊन तो काम करत होता व मोलमजुरी करून खाण्यासाठी तो पुणे येथे वास्तव्यात होता. पण काल वेळामुशाच्या निमित्त गावाकडे आला. आईवडिलांना इथं वेळामुशानिमित्त शेताकडे जाऊन सो त्यांच्या चेहऱ्यावरती एक कुठलंच असं हास्य नव्हतं, काही नव्हतं. तरी आईवडिलांनी त्याला वारंवार विचारपूस केली, काय बेटा तुला काय झालंय काय नाही. पण तो कुठल्याच गोष्टीला न सांगता आईवडिलापासून सगळ्या गोष्टी लपवून ठेवला. पण ह्या लेकराला सारखं फोन काय येऊ लागलेत, का फोन येऊ लागलेत म्हणून आईवडिलांना विचारपूस केली असता सुद्धा तो कुठल्याच गोष्टी लपवून ठेवला. पण असं समजलं की त्याला सारखं फोन येण्याचे कारण काय आहे, ते इथल्या गावातील चेअरमन असतील, सरपंच असतील, त्यांच्यासोबत त्याने शेअर केला की बाबा मला बँकाचं मी क्रेडिट कार्डचं माध्यमातून मी पैसे उचललेले आहेत आणि त्या बँकाचा तग ते अधिकारी त्याला सांगून सुद्धा आज ना उद्या मी फेडतो म्हणलं सुद्धा तरी पण तो तगादा लावत होते व फायनान्स असेल, बँका असतील, या तगाद्यामुळं तो आपला नवतरुण मराठा समाजाचा एक आपला साथीदार आज गमावला. आपल्याला एवढं दुःख आहे तर ह्या आई वडिलांना आज काय दुःखाचं डोंगर यांच्या आज छातीवरती येऊन बसलेला आहे. पण हे जे स- हे म, जे ही आहेत व्यक्ती बँकेची तगादा लावणारे, त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे लाख दोन लाख रुपये हे भरण्यासाठी मोलमजुरी करून भरले असते, पण ह्या तगादा लावून ह्या लेकरां आईपासून लेकरू दूर होण्याचं काम ह्या हरामखोर बँकेच्या अधिकाऱ्यांनी केल्या, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांना प्रशासनात कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढंच मागणी आहे. एवढं समजून सुद्धा सहा तारखेला अ, ही घटना घडते, निंदनीय. आज आपला सुशील स्वतःला संपवून घेतो, रात्री गळफास घेतो, पण सकाळी सात तारखेला हे बँकेचे हरामखोर अधिकारी फोन लावतात की ही घटना घडलेली नाही, सो आम्हाला दाखवा, व्हिडिओ करून दाखवा. म्हणजे यांची मजुरी कितपर्यंत आहे की व्हिडिओ करून दाखवा आम्हाला, हे खत खरं नाही, सत्य नाही म्हणून त्याला म्हणजे त्यांच्या मागे एवढा तगादा लावला व व्हिडिओ केल्यानंतर शांत बसले. आणि हे कुठं तर सारवासारी करण्यासाठी, झाकण्यासाठी सर्व गोष्टी त्यांनी लगेच नोटीस पाठवतात. म्हणजे यांची ह्या हरामखोरांची कुठपर्यंत मजुरी आहे. आणि आता फोन केलं तर फोन उचलत नाही, दिशाभूल करत आहेत, आम्ही कुठला तगादा केला नव्हता, आम्ही कुठलं काही केलं नव्हतं. म्हणजे या हरामखोरावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा सकल मराठा बांधव हे रस्त्यावरती उतरून सुशीलला न्याय मिळेपर्यंत हे अजिबात गप्प बसणार नाहीत, याची गांभीर्याने नोंद घ्यावी.